नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काल रात्रीपासून सर्वात मोठा राजकीय भूकंप होण्याच्या हालचाली सध्या सुरू झाल्या आहेत. शिंदेंना बाजूला सारून महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन करता येईल या बाजूने भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आणि महाराष्ट्रातील नेत्यांनी आता मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. यातच उद्धव ठाकरे शिंदे अजित पवारांपेक्षा हजार पटीने भारी असे भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय मंत्र्याने म्हटल्यामुळे महाराष्ट्रामध्ये राजकीय चर्चांना उधाण आलंय. तर पडद्याच्या मागे नेमक्या कोणत्या घडत आहेत हालचाली, बघूया सविस्तर रिपोर्ट. राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं स्थान खूप महत्त्वाचं मानलं जात आहे. उद्धव ठाकरे आणि भारतीय जनता पार्टीची 25 वर्षापूर्वीची युती खूप महत्त्वाची होती. याच कारणास्तव आता उद्धव ठाकरेंच्या बाजूने भारतीय जनता पार्टी झुकत असल्याचं सध्या बोललं जात आहे. जर उद्धव ठाकरे आपल्यासोबत असते तर आपल्याला 220 पेक्षा 250, 260 पर्यंत जागा आल्या असत्या, असं महत्त्वाचं विधान रावसाहेब दानवे यांनी केलंय. यामुळे उद्धव ठाकरेंना अजूनही भारतीय जनता पार्टीचा सॉफ्ट कॉर्नर असल्याचं सध्या या चर्चेतून समजलंय. शिंदेंना बाजूला सारून उद्धव ठाकरेंना सोबत घेता येईल का या दृष्टीनं भारतीय जनता पार्टी प्रयत्न करत असल्याचं सध्या दिसत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे शिंदेपेक्षा हजार पटीनं भारी असे भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणू लागलेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंशी फोनवरून चर्चा करून आगामी काळात काही हालचाली करता येतील का, हा एक गटही सध्या सक्रिय असल्याचं बोललं जात आहे. त्याच कारणास्तव आगामी काळात शिंदेंना बाजूला सारून उद्धव ठाकरेंशी घरोबा करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या हालचाली आहेत. मित्रांनो, या विषयावरती महाराष्ट्रामध्ये शिंदे गट, अजित पवार गट नाराज असून आगामी काळामध्ये काय होतंय हे पाहावं लागेल. मात्र ठाकरेंची शिवसेना आणि पक्ष जर ठाकरेंना मिळाला तर मात्र भारतीय जनता पार्टीसोबत उद्धव ठाकरे जातील असा एक गट सध्या सांगू लागलाय. मित्रांनो, यास्तव आपल्याला काय वाटतं यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. महाराष्ट्रात पुन्हा भूकंप होईल का? प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.